नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अक्षय तृतीया विशेष आमरस थाळी करून दाखवणार आहे. अक्षय तृतीया हा अगदी खास असा सण आहे आणि या दिवसापासून आंबे खाण्यास सुरुवात केली जाते आणि या दिवशी आमरस पुरी किंवा आमरस पोळी आणि त्याबरोबर विविध पक्वान्नाचा नैवेद्य तयार केला जातो आणि आपल्या पितरांना नैवेद्य दाखवल्यानंतरच आपण आमरस किंवा आंबे खायला सुरुवात करतो. तुम्हाला आमरसाबरोबर पुरणपोळी करायची असेल तर त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आज मी तुम्हाला अक्षय तृतीया स्पेशल चमचमीत आणि स्वादिष्ट आमरस थाळी करून दाखवणार आहे. आणि आमरस थाळीचा स्वयंपाक करताना त्याचं नियोजन कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण थाळीमध्ये भरपूर प्रकार करावे लागतात, त्यामुळे वेळ लागू शकतो. त्यामुळे स्वयंपाकाचं नियोजन कसं करायचं आणि आमरस थाळी कशी करायची अगदी मराठमोळ्या पद्धतीने मी तुम्हाला ही आमरस थाळी करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो हापूस आंबे घेतलेले आहेत, अगदी छान पिकलेले आंबे घेतलेले आहेत. आता आपण हे आंबे पाण्यामध्ये भिजत घालूया, अर्धा ते पाऊण तास भिजत घालूया, म्हणजे त्यामुळे आंब्यातली उष्णता कमी होते आणि आंब्याच्या देठाला चीक वगैरे असतो तो सुद्धा निघून जातो. आंबे आपण भिजत घातलेले आहेत. आता आपण तोपर्यंत वरण भाताचा कुकर लावून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही नेहमी जे वापरता ते तांदूळ वापरू शकता. कुकरच्या दुसऱ्या डब्यामध्ये मी पाऊण वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि आता ही तुरीची डाळ आणि तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या डाळीमध्ये आपण डाळ बुडेल एवढं पाणी घालून घेऊया. तांदळामध्ये सुद्धा आपल्या नेहमीच्या भाताला जेवढं लागतं तेवढं पाणी घालून घेऊया. तांदळामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेऊया. आता कुकरमध्ये आपण हे डाळ तांदळाचे डबे ठेवून घेऊया आणि बाजूला थोडासा असं गॅप ठेवून घेऊया. आणि मी इथे 3 बटाटे स्वच्छ धुवून त्याचे 2-2 तुकडे करून त्या गॅपमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता भातावर झाकण ठेवूया आणि कुकरचं झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मटकीची उसळ तयार करून घेऊया. मी ही मटकीची उसळ घरीच मोड आणून घेतलेली आहे.
ही मटकीची उसळ आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. मटकीची उसळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये 10-15 लसूण पाकळ्या आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस घालूया किंवा खोबऱ्याचे तुकडे घातले तरी चालेल. मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि वरणाच्या फोडणीसाठी मी हे लसूण खोबऱ्याचं 1 चमचा वाटण बाजूला काढून ठेवणार आहे. आणि आता ह्या लसूण खोबऱ्याच्या वाटणामध्ये 1 चमचा कच्ची मटकी घालूया आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेऊया. 7-8 कढीपत्त्याची पाने टाकूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 चिमूट हिंग घालूया आणि बारीक कापलेला एक कांदा घालूया. कांदा 2 मिनिट चांगला परतून घेऊया. तुम्ही या थाळीसाठी कांदा लसूण वापरत नसाल तर तुम्ही कांदा लसूण स्किप करू शकता. कांदा चांगला परतलेला आहे. आता आपण यामध्ये अगदी थोडासा टोमॅटो घालूया आणि तो सुद्धा चांगला परतून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा छोटा चमचा हळद, पाऊण छोटा चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. 1 छोटा चमचा घरगुती मसाला घालूया. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता धुवून ठेवलेली मटकी यामध्ये घालूया आणि 2-3 मिनिटे परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया आणि वाटलेलं वाटण घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटणाचं पाणी यामध्ये मी थोडंसं घातलेलं आहे. आणि आता ही मटकीची उसळ 2-3 मिनिट परतून घेऊया. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आणि आता 5 मिनिटे मी मटकी वाफेवर झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता हे उकळून घेतलेलं पाणी या उसळीमध्ये घालूया. तुम्ही या पद्धतीने ही उसळ कुकरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे, म्हणजे उसळ जास्त शिजणार नाही. पण मी इथे कढईत बनवलेली आहे. आता आपण ही उसळ कमी गॅसवर 10-15 मिनिटे शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण आंब्याचा रस करून घेऊया. आंबे आता हाताने असे चोळून स्वच्छ धुवून घेऊया. सर्व आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण आंब्याचा असा देठ काढून घेऊया आणि याची वरची साल अशा पद्धतीने काढून घेऊया किंवा हाताने काढून घेऊया. हापूस आंब्याची साल अगदी सहज निघते. अशा पद्धतीने नियोजन केलं तर तुमचा स्वयंपाक अगदी 1.5 ते 2 तासात तयार होईल. स्वयंपाक झटपट तयार होण्यासाठी तुम्ही आदल्या रात्री तयारी करून ठेवू शकता. भाजी निवडून ठेवणं, कोथिंबीर लसूण निवडून ठेवणं यासारख्या गोष्टी तुम्ही आदल्या रात्रीच करून ठेवल्या तर स्वयंपाक अगदी झटपट तयार होईल. आणि बघू शकता आंब्याची साल अगदी सहज निघत आहे. आता या पद्धतीने मी या आंब्याची साल काढून घेणार आहे.
आंब्याची साल मी काढून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व आंब्याच्या साली काढून घेणार आहे. साल काढून घेतलेल्या आंब्याला असे चाकूने आडवे उभे काप देऊन घ्यायचे आहे. चाकूने मी असे सगळे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत आणि आता आपण चाकूने असं खरडून याचा गर काढून घेऊया. आता या पद्धतीने सगळा असा खरवडून आपण गर काढून घेऊया. हाताने थोडंसं असं पिळून घेऊया. आणि आंब्याच्या कोयीला थोडाफार गर राहिला तर आपण तो नंतर थोड्याशा पाण्यामध्ये कोय धुवून काढून घेऊया. आता या कोया आपण एका बाजूला दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवूया आणि बाकीच्या आंब्याचा अशाच पद्धतीने गर काढून घेऊया. सर्व आंब्याचा गर मी काढून घेतलेला आहे. आता आपण या कोया थोड्याशा पाण्यामध्ये धुवून घेऊया, म्हणजे तो गरसुद्धा वायाला जाणार नाही. परंतु यासाठी थोडंसंच पाणी वापरायचं आहे. आता याच पाण्यामध्ये मी बाकीच्या सर्व कोया धुवून घेणार आहे. सर्व कोयांचा गर मी थोड्याशा पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे. आंब्याच्या फोडी आता आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि कोया धुवून घेतलेलं पाणीसुद्धा यामध्ये घालूया. आणि आता यामध्ये मी 2 छोट्या वाट्या साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्याकडे असणाऱ्या आंब्याच्या गोडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हापूस आंबे छान गोड असतात, त्यामुळे मी इथे 2 छोट्या वाट्या साखर घातलेली आहे. आणि आता यामध्ये थोडंसं मीठ घालूया, त्यामुळे आंब्याचा रस खूप छान लागतो. अर्धा छोटा चमचा इलायची पावडर घालूया आणि आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आंब्याचा रस करून घेतलेला आहे. आंब्याचा रस एका भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून देऊया. आंब्याचा रस होईपर्यंत उसळसुद्धा शिजलेली आहे. आता आपण ते झाकण काढून बघूया. आता आपण उलथण्यावर मटकी घेऊन हाताने दाबून बघूया. मटकी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून पुरीसाठी पीठ मळून घेऊया.
पीठ मळण्यासाठी मी इथं एक भांडं घेतलेलं आहे.
आता त्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घालूया. गव्हाचं पीठ मी आधीच चाळून ठेवलेलं आहे. अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवासुद्धा मी चाळून घेतलेला आहे. आणि 2 चमचे बेसन घालूया. चवीनुसार मीठ घालूया. 1 चमचा पिठी साखर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठी साखर घातल्यामुळे पुऱ्या बराच वेळ टम्म फुगलेल्या राहतात. मी 2 चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे, तर ते यामध्ये घालूया. तेल खूप गरम आहे, त्यामुळे आपण ते चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर व्यवस्थित पिठाला चोळून घेऊया. तेल व्यवस्थित पिठाला सगळीकडे चोळून लावलेलं आहे. बघू शकता, हाताने असं दाबून घेतल्यानंतर त्याची मूठ बनत आहे. आणि आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता याला वरून थोडंसं तेल लावून परत एकदा पीठ मळून घेऊया.
आता याच्यावर झाकण ठेवून 15-20 मिनिटे बाजूला ठेवून देऊया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण वरण आणि बटाट्याची चटणी तयार करून घेऊया. भात आपण बाजूला ठेवूया. आता या डाळीमध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. रवीने चांगली डाळ घोटून घेऊया. डाळ चांगली एकजीव होईपर्यंत घोटून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे साजूक तूपसुद्धा फोडणीसाठी वापरू शकता. आता यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने घालूया. अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे, चिमूटभर हिंग, पाऊण छोटा चमचा हळद, थोड्याशा टोमॅटोच्या फोडी घालूया. तुम्हाला वरणामध्ये टोमॅटो आवडत असेल तर घालू शकता किंवा नाही घातलात तरी चालेल. खोबरं आणि लसूणचं वाटण घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि आता लगेचच वरण घालून घेऊया. आता मी यामध्ये एक वाटीभर पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला वरण कितपत पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आणि आता या वरणाला 3-4 मिनिटे उकळी आणून घ्यायची आहे. वरण एकदा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ खाली लागणार नाही. वरण 2-3 मिनिटे उकळवून घेतलेलं आहे. आता वरणसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण वरण बाजूला काढून ठेवूया आणि बटाट्याची चटणी तयार करून घेऊया. मी इथे पालकची भजी करणार आहे, त्यासाठी आणि बटाट्याच्या चटणीसाठी मी एकत्रच वाटण तयार करून घेणार आहे. मी इथे 9-10 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. 9-10 लसूण पाकळ्या टाकूया आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊया. कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची पाने घालूया. चिमूटभर हिंग, अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे, एक बारीक कापलेला कांदा घालूया आणि चांगला परतून घेऊया. आणि हिरव्या मिरचीचं वाटण 1 चमचा घालूया. थोडा वेळ परतून घेऊया. अर्धा छोटा चमचा हळद घालून मिक्स करून घेऊया. बटाटे सोलून मी कापून घेतलेले आहेत, आता ते यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ टाकूया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि 2-3 मिनिटे बटाट्याची चटणी परतून घेऊया. बटाट्याची चटणी 2-3 मिनिट परतून घेतलेली आहे आणि आता बटाट्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी या वाटीने 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन मी चाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा हिरवी मिरचीचं वाटण घालूया, अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर मी चोळून यामध्ये घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया.
आणि आता थोडं थोडं पाणी घालून सरबरीत असं पीठ भिजवून घेऊया. बघू शकता, भज्यांसाठी मी सरबरीत असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता 5 ते 10 मिनिट हे पीठ आपण बाजूला ठेवूया, म्हणजे ते चांगलं भिजेल. पालकची पाने मी रात्रीच निवडून ठेवलेली होती, आता ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. भाज्याचं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण काकडी, टोमॅटो आणि कांद्याची कोशिंबीर करून घेऊया. काकडीच्या दोन्ही बाजू कापून घेऊया, अशा पद्धतीने कापून घेऊया. आणि आता अशा पद्धतीने पिलरने काकडीची साल काढून घेऊया. काकडीची साल काढून घेऊया आणि त्याचे 2 तुकडे करून घेऊया. आणि काकडीला असं आडवं उभं थोडं थोडं कापून घेऊया. काकडी अशा पद्धतीने चोचून घेऊया, म्हणजे काकडी अगदी बारीक कापली जाते. तुम्हाला अशा पद्धतीने काकडी कापता येत नसेल तर तुम्ही किसणीने काकडी किसून घेऊ शकता. काकडी थोडीशी आडवी उभी कापून घेतल्यानंतर अशा पद्धतीने बारीक कापून घेऊया. आता या पद्धतीने मी सर्व काकडी कापून घेणार आहे. काकडी मी कापून घेतलेली आहे. आता त्यामधलं पाणी असं घट्ट पिळून घेऊया, म्हणजे कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. आता ही सर्व काकडी मी अशा पद्धतीने पिळून घेणार आहे. आता मी इथे एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा काकडीप्रमाणेच त्यामधलं पाणी पिळून घ्यायचं आहे. आता या टोमॅटोचं मी सर्व पाणी काढून घेणार आहे. टोमॅटो आणि काकडीचं सर्व पाणी मी पिळून घेतलेलं आहे. हे पाणी तुम्ही एखाद्या आमटीसाठी वापरू शकता किंवा एखाद्या झाडाला घालू शकता. एक कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, आता तो या कोशिंबिरीमध्ये घालूया. अर्धा छोटा चमचा काळं मीठ घालूया. अर्धा छोटा चमचा मीठ घालूया. तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर तुम्ही फक्त मीठ घातलं तरी चालेल. 1 चमचा साखर घालूया आणि मिक्स करून घेऊया. मी इथे काकडीमध्ये टोमॅटो आणि कांदा घातलेला आहे. तुम्ही फक्त काकडीची कोशिंबीरही करू शकता. आणि आता यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. कोशिंबीरीची फोडणी करण्यासाठी मी इथे एक फोडणी पात्र घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. फोडणी करणं ऑप्शनल आहे, फोडणी नाही केली तरी चालेल. आता यामध्ये 9-10 कढीपत्त्याची पाने घालूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे. फोडणी चांगली तडतडलेली आहे आणि आता लगेचच आपण ही कोशिंबीरीवर घालून घेऊया. मी इथे अर्धी वाटी फ्रेश आणि घट्ट दही घेतलेलं आहे, ते व्यवस्थित चमच्याने फेटून घेऊया आणि कोशिंबिरीमध्ये टाकूया. दही टाकणंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला दही घालायचं नसेल तर तुम्ही त्यामध्ये लिंबू पिळू शकता.
आणि आता हे दही व्यवस्थित कोशिंबिरीमध्ये मिक्स करून घेऊया. दही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कोशिंबीर तयार झालेली आहे. आता आपण ती फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया. एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कुरडई पापड तळून घेऊया. आता या पद्धतीने मी 3-4 पापड आणि 3-4 कुरडई तळून घेणार आहे. कुरडई पापड तळून झालेले आहे आणि भज्यांचं पीठ छान भिजलेलं आहे. आता त्यामध्ये चिमूटभर सोडा घालूया आणि मिक्स करून घेऊया. भज्याच्या पिठामध्ये एक एक पान असं डीप करून कढईमध्ये सोडून घ्यायचं आहे. एका वेळेस 5 ते 6 पानं सोडून हाय टू लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. 1 मिनिटानंतर आता आपण भजी पलटवून घेऊया. तेल खूप तापलं असं वाटत असेल तर थोडीशी गॅसची फ्लेम कमी करून घेऊया आणि पालकाची भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. 2 मिनिटानंतर भजी छान कुरकुरीत झालेली आहेत. आता आपण ती झाऱ्याने अशी निथळून एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता मी इथे काही भजी तळून घेणार आहे आणि नंतर जशी लागतील तशी गरमागरम भजी तळून घ्यायची आहेत. आता आपण पुऱ्याच्या पिठाचं झाकण काढून बघूया. अर्धा तास झालेला आहे आणि पीठ अगदी छान भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित हाताने मळून घेऊया. थोडंसं हाताला तेल लावून परत एकदा चांगलं व्यवस्थित मळून घेऊया. आणि आता यामधला एक लिंबा एवढा गोळा काढून घेऊया. याचे गोळे बनवून घेऊया. अशा पद्धतीने हातावर चांगले चोळून याचे गोळे करून घेऊया. तुम्हाला पुऱ्या लहान मोठ्या जशा हव्या असतील त्याप्रमाणे तुम्ही हा गोळा तयार करून घेऊ शकता. आता या पद्धतीने मी 4-5 पुऱ्यांचे गोळे तयार करून घेणार आहे. बघू शकता, अगदी चोळून मऊ करून मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने मी आणखी 4-5 गोळे तयार करून घेणार आहे. 4-5 पिठाचे गोळे मी तयार करून ठेवलेले आहेत. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. आता यामधला एक पुरीचा गोळा घेऊया आणि झाकण ठेवून बाजूला ठेवूया, म्हणजे पीठ सुकणार नाही. आता मी ह्या पुऱ्या कटिंग बोर्डवरच लाटून घेणार आहे. तुम्ही पोळपाट घेऊ शकता. मी आता याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पुरी अशी उचलून उचलून लाटून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने सारखी लाटून घ्यायची आहे. कुठेही जाड किंवा पातळ ठेवायची नाही, एकसारखी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना पुरीला शक्यतो पीठ लावू नका, नाहीतर त्या पांढऱ्या पांढऱ्या पुऱ्या दिसतात. आणि पुऱ्या तळताना त्यावरचं पीठ तेलात सांडून तेलही जळतं. आणि बघू शकता, एवढ्या जाडीची मी पुरी लाटून घेतलेली आहे. खूप जाड नाही किंवा खूप पातळही नाही, अशा पद्धतीने पुरी लाटून घेतलेली आहे. आता ते एखाद्या ताटामध्ये ठेवून घेऊया आणि आता अशाच पद्धतीने 4-5 पुऱ्या लाटून घेऊया. 4-5 पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. तेल आता चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक पुरी तळून घेऊया. पुरी अशी थोडीशी वर यायला लागली की झाऱ्याने थोडीशी अशी दाबून घ्यायची आहे.
पुरी आता खालच्या बाजूने पलटवून घेऊया आणि पुन्हा एकदा अशी दाबून घेऊया. पुरी बघू शकता छान फुगलेली आहे. आता आपण ती एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता अजून एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. पुरी थोडीशी वर यायला लागली की झाऱ्याने अशी थोडी हलक्या हाताने दाबून घ्यायची आहे. आणि आता पलटवून घेऊया आणि वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं हलक्या हाताने असं दाबून घेऊया. बघू शकता पुरी छान फुगलेली आहे. पुरी जास्त खूप वेळा उलटपालट करायची नाही आहे. पुरी आता छान तळलेली आहे. आता आपण ही सुद्धा टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि आता याच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या तळून घेऊया. मी इथे काही पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता अगदी टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही या पुऱ्या करून बघा, ह्या बराच वेळ फुगलेल्या राहतात. आमरस थाळीचा संपूर्ण स्वयंपाक तयार करून झालेला आहे. आता मी तुम्हाला आमरस थाळी वाढून दाखवते. मटकीची उसळ, आमरस, वरण, कोशिंबीर, पालकचे भजे, भात टाकूया, टम्म फुगलेली पुरी, पापड आणि कुरडई. भातावर थोडंसं गरम वरण घालूया आणि आता वरण भातावर थोडीशी साजूक तुपाची धार सोडूया आणि आता आमरसावर सुद्धा तुपाची धार सोडून घेऊया, म्हणजे आमरस बाधत नाही. आणि बघू शकता आणि बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी छान अशी आमरस थाळी तयार झालेली आहे. मी बटाट्याची भाजी वाढायला विसरले होते, आता मी ते तुम्हाला वाढून दाखवणार आहे. बटाट्याची भाजी मी ताटामध्ये वाढून घेतलेली आहे. या अक्षय तृतीयेला या पद्धतीने तुम्ही आमरस थाळी नक्कीच करून बघा, खूपच चवदार आणि टेस्टी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.